ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष तथा माजी राज्यमंत्री यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनातील मागण्या मान्य करण्याबाबत तहसीलदार कार्यालय पंढरपूर यांना निवेदन देण्यात आले. त्यामध्ये अशा मागण्या करण्यात आलेल्या आहेत की ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष तथा माजी राज्यमंत्री हे आठ जून दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मौजे मोझरी येथील समाधीस्थळासमोर खालील मागण्या मंजूर करण्यासाठी अन्नत्याग आंदोलन करत आहेत. दिव्यांग व विधवा महिलांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे. आपल्या संकल्पानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. तसेच शेतमालाला एम एस पी हमीभाववर वीस टक्के अनुदान द्यावे. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अध्यक्षात झालेल्या बैठकीच्या इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावे. युवकांच्या हाताला काम द्यावे, नाही तर सन्मानजनक दाम देण्यात यावे. तसेच रिक्त जागा तातडीनं भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्यांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात याव्यात. शहरामध्ये ग्रामीण भागातील घरकुलांकरता समान निकष लावून किमान पाच लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. शेतकऱ्यांप्रमाणे शेतमजुरांच्या अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे.